जर तुम्ही प्लांट्स पॅरेंट असाल, म्हणजेच तुम्हाला सुद्धा झाडे किंवा बागकामाची आवड असेल, तर काही सोप्या टिप्स आणि हॅक्स तुम्हाला छान उपयोगी पडतील. टीप नंबर 1, सगळ्यात आधी तर गार्डनिंग करताना योग्य जागेची निवड करा आणि झाडांची चांगली वाढ होण्यासाठी उत्तम दर्जाच्या मातीची निवड करा. टीप नंबर 2, लहान किंवा नव्याने उगवणाऱ्या छोट्या रोपांवर दालचिनी पावडर शिंपडा. दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे त्या रोपांचा कीटकांपासून बचाव करतात. टीप नंबर 3, जर तुमच्या झाडाच्या कुंडीत किंवा बागेत गवत आणि इतर झाडे उगवत असतील तर ते तुमच्या झाडांच्या वाढीत अडथळा बनू शकतात. यासाठी व्हिनेगरचा वापर करावा. अर्धा कप व्हिनेगर 1 लिटर पाण्यात मिसळून घ्यावे आणि ते त्या गवतावर टाकावे, ज्यामुळे ते गवत सुकून जाईल. टीप नंबर 4, जर तुमच्या झाडांवर किंवा फुलांवर पांढऱ्या मेणासारखे कीटक किंवा किडे आढळले तर एक चिमूटभर सोडा, 1 चमचा शॅम्पू आणि 2 ते 3 थेंब कडुलिंबाचे तेल 1 लिटर पाण्यात मिसळा आणि त्यानंतर ते मिश्रण तुमच्या झाडांवर शिंपडा, ज्यामुळे झाडांना लागलेली कीड नष्ट होईल. टीप नंबर 5, भाजीपाला, फळांची साले, चहा गाळून राहिलेली चहा पावडर आणि अंड्याची टरफले फेकून देऊ नका, तर ते एखाद्या बादलीत किंवा खड्ड्यात मातीत मिसळून ठेवा, ज्यामुळे कंपोस्ट खत तयार होईल, जे वनस्पतींसाठी खूप चांगले असते. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टिप्ससाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.